नमस्कार. ऐन सणासुदीच्या दिवशीच मनोरंजन विश्वातून वाईट बातमी समोर येत आहे. बॉलिवूडमधील ज्येष्ठ अभिनेते आणि विनोदवीर जगदीप यांचे निधन झाले आहे. त्यांनी शोले या अतिशय गाजलेल्या चित्रपटात सुरमा भोपालीची भूमिका साकारली होती आणि यातूनच ते प्रत्येक घरात ओळखले जाऊ लागले. ते गेल्या काही दिवसांपासून आजारी होते. मात्र अखेर त्यांची ती झुंज अपयशी ठरली असून ते आपल्यातून निघून गेले आहेत. वयाच्या 81व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांनी जवळपास 400हून अधिक चित्रपटात काम केले होते. त्यांचा जन्म हा मध्य प्रदेशमध्ये झाला असून त्यांचे खरे नाव सय्यद इस्ताक अहमद जाफरी असे होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीला बालकलाकार म्हणूनच सुरुवात केली होती. शोले, पुराना मंदिर, अंदाज अपना अपना, बिदाई, एजंट विनोद, आरपार, दो बिघा जमीन या चित्रपटात त्यांनी सर्वोत्तम भूमिका साकारत अनेक पुरस्कार देखील मिळवले होते. त्यांच्या निधनाची बातमी मिळताच अनेकांनी शोक व्यक्त केला आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या विनोदी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन व ताज्या घडामोडींसाठी चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.